एक खुलासा. AAPLIDUNIYADARI हे आपले प्रसारमाध्यम. ना कुणाचे स्तुतीपाठक, ना कुणाचे भाट, ना कुणाचे निंदक. सत्ताधारी आणि विरोधक दोघेही समान अंतरावर. जो कर्तव्याशी प्रतारणा करील त्यांच्या विरुद्ध हा सारा प्रपंच. वर्ण, जात, लिंग, धर्म, पंथ कुठलाच भेद नाही, द्वेष नाही, असूया नाही की आत्मीयता. फक्त वास्तव तेवढे आपले, कारण दुनियादारी हीच तर असते.
नाशिक जिल्ह्यातील नांदूर शिंगोटे गाव गणेशोत्सवाच्या स्वागताने दुमदुमून गेले आहे. अचानक समाजसेवा मित्र मंडळाच्या वतीने गेल्या पंचवीस ते तीस वर्षापासून गणरायाच्या मूर्तीची स्थापना केली जाते. यावर्षी मंडळाने तब्बल पाच लाख रुपयांचा खर्च करून भव्य प्रवेशद्वार उभारले आहे. खास बाब म्हणजे या प्रवेशद्वाराचे उद्घाटन गणरायाच्या हातूनच करण्यात आले. म्हणजेच गणरायानेच फीत कापून कार्यक्रमाचे उद्घाटन केले. हा सोहळा आगळा वेगळा ठरला. गेल्या अनेक वर्षांपासून या मंडळाने कोणत्याही प्रकारची वर्गणी न घेता कार्यकर्त्यांच्या योगदानातून हा उत्सव पार पडला आहे. जेवण, लाइटिंग, सामाजिक व सांस्कृतिक कार्यक्रम अशा सर्वच उपक्रमांनी या ठिकाणी गणेशोत्सवाला वेगळीच ओळख मिळाली आहे. गणरायाच्या या आगळ्या वेगळ्या स्वागत सोहळ्यामुळे नांदूर शिंगोटे गावात उत्साह आणि भक्तीचे अनोखे वातावरण निर्माण झाले आहे. आपली दुनियादारीसाठी प्रकाश शेळके, नांदूर शिंगोटे, सिन्नर.